नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं Paisa Zala Motha या यूट्यूब चॅनलमध्ये. पाच वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा पाच वर्षासाठी किंवा शॉर्ट टर्म पिरियडसाठी मी माझी गुंतवणूक, माझे पैसे कुठे गुंतवू, हां आणि हे वार्षिक गुंतवणार आहे तर कसे गुंतवायचे आणि या प्लॅनमध्ये काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा प्लॅन शॉर्ट टर्म गुंतवणुकीसाठी आहे, कमी वेळेसाठी. या प्लॅनमध्ये तुम्हाला सिक्युअर लाईफ लाईफ सिक्युअर राहणार आहे तुमची, सोबतच वेल्थ सुद्धा बिल्ड होणार आहे, म्हणजे तुमची संपत्ती सुद्धा तयार होणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच जणांना असं काही पाहिजे असतं की मी कमीत कमी वेळेसाठी पैसे भरेल आणि जास्तीत जास्त वेळेस त्याचा फायदा घेऊ शकेल, तर ही पण याच्यात पॉसिबिलिटी चांगल्या प्रकारे अवेलेबल आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच लोकांना इन्व्हेस्टमेंट सुद्धा लवकर काढायची असते, पूर्ण काढायची असते किंवा पार्शल काढायची असते, किंवा घरात काही अडचण येते, जसं की कुणी आजारी पडतं किंवा कुठे एक छोटं मोठं फंक्शन असतं, तर पूर्णची पूर्ण अमाऊंट न काढता थोडी जर त्यातली अमाऊंट मिळाली तर किती भरे भारी राहील ना. मग त्यासाठी सुद्धा हा प्लॅन आहे ज्यामध्ये फ्लेक्झिबल फॅसिलिटी मिळते तुम्हाला तुमचे पैसे विड्रॉल करण्याची. सोबतच या प्लॅनमध्ये तुम्हाला गुंतवणुकीसोबत जीवन विम्याचे संरक्षण सुद्धा मिळतं, त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित राहतं. फॉर एक्झाम्पल, या प्लॅनमध्ये जर तुम्ही पैसे भरत आहात तर या प्लॅनमध्ये पैसे भरल्यानंतर जर तुमचा मृत्यू होतोय, एक हप्ते भरू द्या तुम्ही, दोन हप्ते भरू द्या, तर त्यावेळेस तुमच्या जीवन विम्याची त्याच्या दहा पट, तुम्ही जी अमाऊंट भरताय त्याच्या दहा पट जी एक अमाऊंट असेल ती तुमच्या कुटुंबांना, तुमच्या नॉमिनींना मिळणार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha, जिथे आपली गुंतवणूक सुरक्षित राहील. सोबतच हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला जर तुमची फायनान्शियल पर्सनल फायनान्शियल कन्सल्टन्सी पाहिजे, गुंतवणूक करायची आहे तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण बघणार आहोत जो प्रीमियम पेईंग टर्म आहे यात सात वर्ष आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त वर्ष भरायचे असेल पंधरा वर्षापर्यंत तरी तुम्ही भरू शकता. तुम्हाला फक्त सातच वर्ष प्रीमियम, कमीत कमी सांगतो मी, सात वर्ष प्रीमियम भरायचे आहे आणि त्यानंतर ही पॉलिसीचा लाभ सुरू राहतो. म्हणजे सात वर्ष झाल्यानंतर लगेच ते पॉलिसीचे लाभ वगैरे बंद होतील असं नाही, त्याच्यानंतर सुद्धा सुरक्षित राहील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सात वर्ष भरताय ना, अगदी पाचव्या वर्षानंतर पाचवा प्रीमियम भरला त्याच्यानंतर तुम्ही तुमचे दरवर्षी पैसे काढू शकता. जे तुम्हाला सांगितलं मगाशीच की जर तुम्हाला वाटलं नाही मला थोड्याशा पैशाची गरज आहे, मग त्यावेळेस ते तुम्ही थोडेसे पैसे पाचव्या वर्षानंतर काढू शकता. एक उदाहरण मधून बघूया आपण, जसं की तुम्हाला पाच वर्ष दोन लाख रुपये तुम्ही दरवर्षी भरत आहात तर पाच वर्षात किती होईल हे?
पाच वर्षात हे होईल दहा लाख रुपये आणि या दहा लाखाचे पंधरा टक्के म्हणजे दीड लाख रुपये तुम्ही दरवर्षी काढू शकता. जर घरात बड्डे आहे, कुठे फिरायला जायचंय, कुणाचं आजारपण निघालं किंवा काही गिफ्ट करायचंय, घ्यायचंय, तर मग अशा वेळेस दीड लाख रुपये ही एक खूप चांगली अमाऊंट आहे की जी तुम्ही दरवर्षी काढू शकता. ओके, आणि हे तुम्ही कंटिन्यू तिथपर्यंत काढू शकता जिथपर्यंत तुमचा फंड अवेलेबल आहे, बरोबर ना. हे दहा लाख रुपये जोपर्यंत अवेलेबल आहे किंवा या दहा लाख रुपयाची पाच वर्षानंतर व्हॅल्यू दहा लाखच नाही होणार, त्यात काही ना काही पर्सेंटेजनी ते पैसे वाढत जातील. मग अशा वेळेस हे जर दहा लाखाचे पंधरा लाख वीस लाख होत असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही दरवर्षी पंधरा टक्के म्हणजे हे दीड लाखच नाही येणार, त्यावेळेस दहा लाखाचे, मी आता ही पाचव्या वर्षी अमाऊंट तीच घेतली आणि सातव्या वर्षी सुद्धा तीच घेतली आहे. ओके, मग आता ही अमाऊंट ऑब्व्हियसली त्या वेळेस जास्त झालेली असणार, म्हणजे दीड लाखाचे तुमचे दोन लाख अडीच लाख होऊ शकतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इथे गुंतवणूक आणि बचत एकत्रच होते. ओके, आता ती कशी होते की हा प्लॅन जो आहे हा मार्केट लिंक फंड्समध्ये गुंतवतो. म्हणजे काय की तुम्ही जी एस आय पी काढता ना त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी पैसे गुंतवत असता आणि तुम्हाला फक्त पैसे द्यायचे असतात. पैसे कुठल्या याच्यात गुंतवायचे, कशा प्रकारे गुंतवायचे, फंड कसा मॅनेज करायचा, हे सगळे फंड मॅनेजर या सगळ्या गोष्टी बघत असतात. आता याच्यात विविध फंड पण आहे. एखाद्याला रिस्क घेणं आवडतं त्यावेळेस तो इक्विटी फंडात टाकू शकतो, किंवा एखाद्याला रिस्क पण पाहिजे परंतु प्रिन्सिपल अमाऊंट पण कमी झाली नाही पाहिजे, अशा वेळेस डेट डेट फंडमध्ये, बॅलन्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. जशी तुमची जोखीम आहे, जसा तुम्ही जशी तुम्ही रिस्क घेता त्या क्षमतेनुसार तुम्हाला तुमचे फंड निवडता येतात. सोबतच तुम्ही जर दोन लाख रुपये भरत असाल तर दोन लाख रुपये वार्षिक तुम्हाला कर बचत एटीसी अंतर्गत क्लेम करता येते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर बँकेत एफ डी करत असाल किंवा तुम्ही एखादी एस आय पी काढली असेल जी की टॅक्स सेव्हिंग नसेल, तिचा जेव्हा पैसा एकत्रितपणे मिळणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, त्याच्यावर लागणार आहे टॅक्स. म्हणजे जर एक करोड रुपये तुम्हाला मिळत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी फक्त सत्तर लाखच मिळणार आहे, कारण की तीस टक्के तुमचं टॅक्समध्ये जाणार आहे. तर मग आता हे जर अवॉइड करायचं असेल तर त्यासाठी ही स्कीम जी आहे अगदी उत्तम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मिळणारा कॉर्पस टेन टेन डी अंतर्गत मिळतो, जिथे तुमच्या कॉर्पसवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागत नाही.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर या दरम्यान कधी पॉलिसीधारकाचा मृत्यू होत असेल तर पॉलिसीधारकासाठी तो जो प्रीमियम भरतोय, आता आपण या ठिकाणी उदाहरण घेतलं होतं दोन लाखाचं, तर दोन लाखाच्या दहा पट होत आहे वीस लाख रुपये, तर वीस लाख रुपये त्याच्या कुटुंबियाला त्या क्षणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे त्याच्या मृत्यूचा, आता जर ते वीस लाख रुपये जास्त आहे किंवा फंड व्हॅल्यू जास्त आहे, याच्यामधली जी रक्कम जास्त आहे ती कुटुंबाला मिळणार आहे. अशा प्रकारे याचा दुहेरी लाभ होतो, म्हणजे तुमची बचत होते, चांगल्या प्रकारे वेल्थ पण क्रिएट होते आणि लाईफ पण सिक्युअर राहते. आता तुम्हाला जर शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक करायची पुढील पाच ते दहा वर्षासाठी, कुठे करायची कशी करायची माहिती नाही, तर तुम्ही आम्हाला या नंबरवर संपर्क करू शकता. आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येईल, भेट घेतील, व्यवस्थितपणे समजावून सांगतील. ओके, आणि त्यानंतर तुमची पॉलिसी काढल्या जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि गरजू व्यक्तीसोबत आपलं हे चॅनल पैसा झाला मोठा नक्की शेअर करा. धन्यवाद.